चुरशीची आणि अटीतटी तटीची लढत झालेली बारामती विधान विधानसभा मतदारसंघ तिसऱ्या फेरी अखेर Ajit Pawar अकरा हजार एकशे एकाहत्तर मतांनी आघाडीवरती आहेत. तिसऱ्या फेरी अखेर Ajit Pawar Ajit Pawar यांना पडलेली मते आहेत नऊ हजार दोनशे बेचाळीस आणि युगेंद्र पवार यांना पडलेली मते आहेत पाच हजार सात, म्हणजे अकरा हजार एकशे एकाहत्तर मतांनी Ajit Pawar हे आघाडीवरती दिसत आहेत. आणि चौथ्या फेके फेरी अखेर सतीश पाटील सतीश पाटील आबा यांना सात सतरा हजार तीनशे बावन्न आणि डॉक्टर विनय कोरे यांना पंधरा हजार सातशे एक, हे डॉक्टर विनय कोरे एक हजार सहाशे एक्कावन्न मतांनी पिछाडीवरती आहेत असं दिसतंय आपल्याला. म्हणजे बारामती सांगायचं झालं तर अत्यंत हाय व्होल्टेज अशी दिग्गजांमध्ये जी ही लढत झाली यामध्ये अकरा हजार एकशे एकाहत्तर मतांनी Ajit Pawar हे आघाडीवरती आहेत. लेटेस्ट अपडेटसाठी पाहत रहा Kolhapur T V आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.